आता वायुदेवता म्हटल्यानंतर वायू म्हणजे वारा, हवा, प्राणवायू म्हणू आपण त्याला, कारण त्याशिवाय आपण जगू शकत नाही. मग स्त्रीमध्ये काय साम्य आहे, तर ती घराचा प्राणवायू असते. आमची आजी नेहमी म्हणायची की बैठकीला पुरुषाशिवाय, अंगणाला बाळाशिवाय आणि माजघराला स्त्रीशिवाय शोभा नाही. म्हणून आपण ज्या घरामध्ये स्त्री नसेल ना त्या घराला संन्याशाचा मठ म्हणतात, बरेचदा म्हणतात ना. म्हणजे खऱ्या अर्थानं घराला घरपण जे असतं ते बाई देत आहे. जसं आपण म्हणतो ना, घर बांधताना तुळ्या किंवा खांब यावर ते छप्पर उभं असतं, तसं त्या बाईवर ते घर उभं असतं. ती घर वसवते बाई, आपला सुगंध त्या घराभोवती ती पसरवते. आपल्या वागण्याचा, आपल्या शिकवणीचा, आपल्या तत्वांचा हा सुगंध तिच्या घरामध्ये, तिच्या लोकांपर्यंत पसरत असतो. संदीप खरेची एक फार सुंदर कविता आहे, मला म्हणावीशी वाटते. ते म्हणतात, नसतेस घरी तू जेव्हा जीव तुटका तुटका होतो, नसतेस घरी तू जेव्हा जीव तुटका तुटका होतो, जगण्याचे विरती धागे संसार फाटका होतो. म्हणजे तू जेव्हा घरी नसते तेव्हा तो संसार संसार नसतो. नभ फाडून वीज पडावी, नभ फाडून वीज पडावी, कल्लोळ तसा ओढवतो. म्हणजे नभातून एखादी वीज पडली की जसं सगळं नष्ट होऊन जातं, तसं तू नसताना कल्लोळ माजतो. आपण आवाज होणं किंवा कल्लोळ याच्यामध्ये फरक आहे. कल्लोळाला आपण सगळं नष्ट करणार म्हणतो की जो सहन होत नाही तो कल्लोळ. तू नसताना त्या घरामध्ये कल्लोळ होतो. ही धरा दिशाहीन होते आणि चंद्र पोरका होतो. म्हणजे या दाही दिशांमध्ये तुझं जे अस्तित्व आहे ते तू नसली की घरात राहत नाही. शेवटल्या चार ओळी फार सुंदर आहे. येतात उन्हे दाराशी हिरमुसुनी मागे जाते. म्हणजे उन्हं घरात येतात पण तू त्यांना दिसत नाही, हिरमुसतात ते, नाराज होतात आणि वळून जातात. येतात उन्हे दाराशी हिरमुसुनी मागे जाती, खिडकीशी थबकून वारा तव गंधा वाचून जातो. वारा येतो, थबकतो, थांबतो की तू आहेस का, तुझा सुगंध येतो का, आणि तो न घेता तो निघून जातो. आणि म्हणून म्हणतात ना की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ती कविता मला अजून आठवते की शेवटी तो मुलगा म्हणतो की आई तू रागवायला तरी परत ये, मी कधी हट्ट करणार नाही तुझ्याजवळ, मला रागव पण मला रागवायला तरी तू परत ये. म्हणजे इतकं तिचं अस्तित्व या घरामध्ये आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं वायुदेवता जी आहे तिचं आणि स्त्रीचं हे साम्य आपल्याला दिसून येतं. नंतरची देवता आहे.